मुंबईजवळच्या एका उपनगरात सुमन नावाची चाळीशीतली स्त्री आपल्या एकुलत्या एक मुलगी रियासोबत राहत होती. नवऱ्याचं निधन काही वर्षापूर्वी झालं होतं. त्यामुळे तिने आपलं संपूर्ण आयुष्य मुलीच्या संगोपनात घालवलं. रिया कॉलेजमध्ये शिकणारी सुंदर, हुशार आणि आत्मविश्वासू मुलगी होती. तिच्या आयुष्यात लवकरच आकाश नावाचा मुलगा आला. आकाश देखणा, हसतमुख आणि काळजी घेणारा होता. दोघांच्या भेटीतून हळूहळू मैत्री वाढली आणि मग ती प्रेमात बदलली. सुरुवातीला रियाला आईला सांगायला भीती वाटली, पण जेव्हा तिने धाडस करून सांगितलं तेव्हा सुमनने मुलीच्या आनंदासाठी होकार दिला. त्या क्षणी रियाला वाटलं की तिची आई खरंच तिची सर्वात मोठी मैत्रीण आहे. पण काळ जसा जसा पुढे गेला तसा तसा गोष्टीचा वेगळाच खेळ सुरू झाला. आकाश नेहमी रियाला भेटण्यासाठी घरी यायचा. सुरुवातीला तो फक्त रियाशी बोलायचा, पण नकळतच सुमनचं लक्ष त्याच्याकडे वेधलं जाऊ लागलं. तरुणाईचा तेज, त्याचा गोडवा आणि त्याची साथ ही सुमनसाठी नवी होती. विधवा असल्यामुळे आयुष्यातील एकाकीपण तिच्या मनावर सतत कुरतडत होतं आणि आकाशच्या रूपाने ती पोकळी भरून निघत असल्याचा भास तिला होऊ लागला. सुरुवातीला फक्त साध्या गप्पा, नंतर एकमेकांच्या नजरेत बघणं, हलकंच हाताला स्पर्श करणं आणि मग पुढे त्या नात्यानं शारीरिक रूप घेतलं. रिया कॉलेजला गेल्यावर आकाश घरात थांबायचा आणि आईसोबत त्याच्या गुपित भेटी घडायच्या. हळूहळू दिवसेंदिवस त्याच्या जवळीक वाढली. दिवसा ते गुपचूप भेटायचे, रात्रीही फोनवर आणि मेसेजवर संवाद सुरू राहायचा. हे सर्व एका धोकादायक टप्प्यावर पोहोचलं, जिथं आई आणि मुलीचा प्रियकर दिवसरात्र एकमेकांमध्ये हरवून गेले होते. पण या खेळात तिसरी व्यक्ती म्हणजे रिया होती, जिने आपल्या प्रियकराला आणि आपल्या आईला एकमेकांच्या कुशीत पाहिलं तेव्हा तिच्या आयुष्याला मोठा धक्का बसला. एका रात्री अभ्यास करताना पाणी प्यायला उठलेली रिया किचनमध्ये पोहोचली आणि तिने पाहिलं तिची आई आणि तिचा प्रियकर एकमेकांच्या मिठीत होते. त्या क्षणी तिचं जगच उद्ध्वस्त झालं. रिया तडक आई आणि आकाशवर ओरडली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती ओरडली, आई, हे काय चाललंय? तू माझ्याच प्रियकराशी? तुला लाज नाही वाटली? आकाश गप्प बसला. सुमन रडत म्हणाली, रिया, मला माफ कर. मी एकटी होते, आयुष्य रिकामं होतं आणि नकळत मी चुकीच्या मार्गावर गेले. पण मुलीचं मन आधीच तुटलं होतं. ती थरथरत म्हणाली, तू आई होऊन माझं सुख हिसकावून घेतलंस. मला आकाश नको, मला तू पण नको. म्हणून त्या एका वाक्यानं आई मुलीचं नातं कायमचं उद्ध्वस्त झालं. काही महिन्यांनी आकाश त्या भागातून गायब झाला. रिया अजूनही आईसोबत राहत होती, पण दोघींमध्ये संवाद संपला होता. त्या घरात शांतता होती, पण त्या शांततेत दडलेले होते विश्वासघाताचे प्रतिध्वनी. सुमन रोज आरशात स्वतःकडे पाहायची. चेहरा थकलेला आणि डोळ्यात पश्चाताप भरलेला. तिच्या मनात रोज एकच प्रश्न घुमायचा, मी खरंच आई आहे का, की फक्त माझ्या वासनाच्या आहारी गेलेली एक स्त्री आहे? रियाच्या मनात आईसाठी आदर उरला नव्हता, फक्त जखमा आणि दुःख उरलं होतं. आणि त्या दिवसापासून आई मुलीचं नातं कधीच पूर्वीसारखं राहिलं नाही. धन्यवाद.